नमस्कार. बी ए भाग तीन आणि सेम फाईव्हमध्ये आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्र म्हणजे काय आणि राष्ट्रीयता म्हणजे काय या दोन ज्या संकल्पना होत्या त्या आपण अभ्यासल्या होत्या. आपल्याला माहीत आहे की राष्ट्र कशा प्रकारे निर्माण होते. आपण एक आहो या भावनेतून कशाची निर्मिती होते, राष्ट्राची निर्मिती होते. मग भाषेच्या आधारावर असो, धर्माच्या आधारावर असो, वंशाच्या आधारावर असो, प्रत्येकाला असं वाटते की आपलं वेगळेपण जपण्याची प्रत्येकाची इच्छा असते आणि या वेगळेपणातूनच आपण बघितलं की राष्ट्राची निर्मिती झालेली आहे. आणि या राष्ट्राच्या निर्मितीनंतर राष्ट्र चालवण्यासाठी एक निश्चित अशी यंत्रणा आवश्यक असते, शासन यंत्रणा आवश्यक असते आणि शासन यंत्रणा चालवण्यासाठी किंवा शासन यंत्रणा निर्माण करणे म्हणजेच काय, राष्ट्रीयता होय. अशा प्रकारे आपण राष्ट्र आणि राष्ट्रीयता या दोन गोष्टी आपण अभ्यासल्या होत्या. या व्हिडिओमध्ये आपल्याला राष्ट्रवाद आणि राष्ट्रीयता, राष्ट्रवाद आणि राष्ट्रीयता ही संकल्पना आपल्याला सॉरी राष्ट्रवाद आणि राष्ट्रीयत्व ही संकल्पना आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. आपण बघितलं की राष्ट्रवाद हे आपल्याला राष्ट्राप्रती असणारं प्रेम, राष्ट्राप्रती असणारी आपुलकी आणि राष्ट्राप्रती असणारं मानसिक एक मानसिक अध्यात्म मानसिक व आध्यात्मिक भावना यातून काय निर्माण होते, राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण होते. आपल्या राष्ट्राशी आपलं एक मानसिक कनेक्शन निर्माण झालेलं असतं, मानसिक जोड निर्माण झालेला असतो आणि त्यातून आपल्याला राष्ट्राविषयी प्रेम, आपुलकी आणि आध्यात्मिक एकत्व निर्माण होते आणि यातूनच राष्ट्रत्वाची भावना निर्माण होते. समान वंश असो, भाषा असो, धर्म असो, ऐतिहासिक परंपरा असो, राजकीय आकांक्षा असो, या सगळ्या भावनेतून आपल्यामध्ये ऐक्याची भावना निर्माण होते आणि या ऐक्याच्या भावनेमधूनच आपल्यामध्ये आपण बघितलं की राष्ट्रत्वाची भावना ही रुजत असते. कारण आपण या देशाचे नागरिक आहोत आणि या देशाचे नागरिक या नात्याने आपल्यामध्ये बऱ्याच प्रमाणात सारखेपणा येते आणि या सारखेपणातून चालीरीतीमध्ये सुद्धा सारखेपणा दिसून येते आणि यातूनच आपण बघितलं की राष्ट्रत्वाची भावना ही रुजवल्या जाते. बऱ्याच वेळा आपण बघतो की जेव्हा जेव्हा देशावर काही संकटे निर्माण झाली, देशामध्ये संकटजन्य परिस्थिती निर्माण झाली, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, अशा परिस्थितीत आपण बघितलं की धर्म, भाषा, पल वंश याच्या पलीकडे जाऊन लोक आपण ऐक्याच्या भावनेने एकत्र आलेले आपण बघितलं आणि या देशात एकनिष्ठ भावनेने या देशाशी आपण एकनिष्ठ आहो या भावनेने आपण कार्य केल्याचं सुद्धा आपण बघितलेलं आहे. आणि यातूनच आपल्याला राष्ट्रत्वाच्या भावनेचा उदय झालेला, उगम झालेला दिसून येते. अशा प्रकारे राष्ट्रत्वाची संकल्पना या ठिकाणी आपण बघितली. आता ही राष्ट्रत्वाची व्याख्यासुद्धा काही अभ्यासकांनी केलेली आहे आणि ही राष्ट्रत्वाची जी व्याख्या आहे हे करणंसुद्धा बरंच कठीण काम आहे, तरी काही लेखकांनी या व्याख्या केलेल्या आहे, त्या आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहे. तर पहिली व्याख्या आहे प्रोफेसर गिलक्रिस्ट यांनी म्हटलं आहे की जे लोक सामान्यतः एकाच वंशाचे, एकाच प्रदेशावर वस्ती करणारे, एकच भाषा बोलणारे, धर्म व ऐतिहासिक परंपरा समान असलेले आणि समान राजकीय संघटनेखाली राहणारे, त्यांच्या मनात एक विशिष्ट भावना, समान भावना उत्पन्न होत असते आणि त्या भावनेलाच राष्ट्रीयत्व म्हटलं जाते. म्हणजेच लोक एकाच वंशाचे असतात, एकाच प्रदेशावर वस्ती करत असतात, एकच भाषा बोलणारे असतात आणि त्यांची ऐतिहासिक परंपरासुद्धा सारखी असतात. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी साधर्म्य असल्यामुळे साहजिकच त्यांच्यात एक प्रकारचं स्नेहसंबे संबंध निर्माण होतात आणि आपण एक आहोत ही भावना निर्माण झाल्यामुळेच त्यांच्यात राष्ट्रीयत्वाची भावनासुद्धा निर्माण होते, अशी व्याख्या प्रोफेसर गिलक्रिस्ट यांनी केलेली आहे. तर दुसरी व्याख्या सुद्धा आशीर्वादम यांनी केलेली आहे. त्यांच्यामध्ये राष्ट्रवाद म्हणजे एक स्वतंत्र राष्ट्र असावी म्हणून जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न. आपल्याला माहीत आहे की आपल्याला भारत हा एक स्वतंत्र राष्ट्र आहे. स्वतंत्र राष्ट्र निर्माण करण्यासाठी असंख्य लोकांनी आपल्या जीवनाचे बलिदान दिलेले आहे, तेव्हाच भारत हा एक स्वतंत्र राष्ट्र निर्माण झालेला आहे. आणि स्वतंत्र आपलं स्वतंत्र राष्ट्र असावं अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झाली म्हणजेच त्यांच्या मनात राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण झाली असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर प्रोफेसर झिरमन यांनी सुद्धा राष्ट्रीयत्वाची व्याख्या केलेली आहे. त्यांच्यामध्ये राष्ट्रीयत्व म्हणजे एका निश्चित भूप्रदेशाशी संबंधित असलेली संबंधित झालेली सामुदायिक भावना, एका निश्चित भूप्रदेशाशी संबंधित झालेली सामूहिक भावना, या भावनेची तीव्रता आणि प्रतिष्ठा यांना एक विशिष्ट स्वरूप आलेले असते आणि या भावनेमुळेच एकत्र आलेल्या लोकांना राष्ट्र लोकांचे राष्ट्र निर्माण होते. आपल्याला माहीत आहे की ज्या भूप्रदेशावर आपण राहतो त्या भूप्रदेशात आपण एकीच्या भावनाने राहतो आणि हे भूप्रदेशातील जे आपलं वास्तव्य आहे हे आपण या भूप्रदेशावर सामूहिक भावनेने एकत्र आलेलो आहोत आणि या भावनेतूनच आपल्याला माहीत आहे की आपण एकत्र आलेल्या भावनेतूनच या राष्ट्राची निर्मिती झालेली आहे. आपण जेव्हा बघतो की कुटुंबात काही सदस्य मिळून कुटुंब निर्माण होते, एका व्यक्तीचं कधीही कुटुंब निर्माण होत नाही, काही लोकांचं मिळून समाज निर्माण होते, त्याचप्रकारे लोकसमुदाय मिळून राष्ट्राची सुद्धा निर्मिती होते. आणि हे सगळे लोक एकत्र येण्याच्या भावनेनेच काय झालेले असतात, एकत्र आले असतात आणि त्यातूनच कशाची निर्मिती होते, राष्ट्राची निर्मिती होते, अशी व्याख्या प्रोफेसर झिरमन यांनी केलेली आहे.
या सर्व व्याख्येचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येईल की राष्ट्रीयत्व किंवा राष्ट्रवाद ही संकल्पना एक प्रकारची मानसिक संकल्पना आहे, मानसिक भावनेशी ती निगडीत आहे. आणि आपल्याला माहीत आहे की बऱ्याच वेळा आपण या देशावर संकटे आली की आपण अनेक वेळा भावनिक होतो आणि भावनिक झाल्यानंतर आपल्याला आपल्या देशाविषयीचं प्रेम हे जागरूक होते. मोठ्या प्रमाणात आपल्याला देशाविषयी इच्छा, आकांक्षा निर्माण होतात आणि या देशाच्या सुरक्षिततेसाठी आणि संरक्षितेसाठी आपण जीवाची बाजी लावण्यासाठी सुद्धा तयार असतो. म्हणूनच राष्ट्रीयत्व ही भावना मी भारतीय या भावनेतूनच व्यक्त झालेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. राष्ट्रीयत्व म्हणजेच देशाप्रती असणारी प्रखर आशावाद, देशाप्रती असणारी प्रखर देशभक्ती असं सुद्धा आपल्याला राष्ट्रवाद या भावनेतून म्हणता येईल. तर अशा प्रकारे आपण राष्ट्रवाद ही या संकल्पनेचा अर्थ या ठिकाणी बघितलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला राष्ट्रवादाचे स्वरूप, आता राष्ट्रवादाचे स्वरूपसुद्धा वेगवेगळे असते, प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी असल्यामुळे साहजिकच राष्ट्रवादाची स्वरूपसुद्धा आपल्याला वेगवेगळे दिसून येईल, ते आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये अभ्यासाचे आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रवाद किंवा राष्ट्रीयत्व ही संकल्पना अभ्यासली. धन्यवाद.